अरे वा, कसा आहे वारीचा अनुभव तुमचा? कसा वाटतं?
बाबा बाबा, मला घरी पण राहू नाही वाटत.
काय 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 त्रास होतो तुम्हाला?
काय त्रास काहीच वाटत नाही आम्हाला.
काहीच नाही वाटत. पाय वगैरे दुखत नाही तुमच्या अजिबात?
माऊली त्रास देत नाही, नाही, नाही.
आनंद आहे.
आम्हाला वारी आल्यावर आम्हाला घरी पण राहावं वाटत.
अंगात भरतंय आमच्या अंगात.
असा जन्मोजन्मी आयुष्य आपलं आहे तो- तोपर्यंत वारी चालू ठेवा म्हणून.
तेरा वर्षापासून युट्यूबवर वारी बघतोय आणि आज मला प्रत्यक्षात ही वारी माणसानी माणसाशी माणसा समानच वागावे.
अच्छा अच्छा. किती वर्ष झालं वारी करताय तुम्ही?
सोळा वर्ष.
कसा अनुभव आहे तुमचा वारीमध्ये?
वारीमध्ये काय जल्लोष आहे सारखा.
कसं वाटतं मग आता वारीला आल्यावर?
एकदम मस्त, भारी.
त्रास नाही होत?
नाही, काही नाही.
काही दुखत नाही, थकत नाही?
काहीच नाही, काही नाही.
मैं जम्मू कश्मीर से आया हूँ.
आपको इस वारी के बारे में कैसे पता चला? आप कैसे आए?
वारी के बारे में मैं पिछले बारह साल से आता हूँ.
अच्छा, बारह साल से आ रहे हैं आप.
बारह साल. ये एक ऐसी यात्रा है, इस यात्रा में हमने अनुभव किया कि किसी प्रकार का जाति भेद नहीं है, रंग भेद नहीं है, वर्ण भेद नहीं है, एक समभाव है.
जी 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 जी.
दरवेळेस आमची I T दिंडी म्हणून आहे.
अच्छा.
त्या I T दिंडीमध्ये आम्ही सगळे रजिस्ट्रेशन करतो.
ओके, खूप छान. म्हणजे तुम्ही सगळे जॉबवाले लोक असाल तुमच्यासोबत सगळे I T वाले.
हो, जॉबवाले आम्ही, I T वाले मॅक्सिमम.
अच्छा अच्छा.
पण यावर्षी आम्ही I T दिंडीचं ए आय दिंडी म्हणून चेंज केलं.
स्वागत आहे तुमचं माझं युट्यूब चॅनल TRAVELLER KP मध्ये. आज पालखी हडपसर मधून निघून दिवे घाट मार्गे सासवड मध्ये पोहोचेल. तर आपण हा सोहळा अनुभवण्यासाठी दिवे घाटावर आलोय सध्या आणि आपण इथे काही वारकऱ्यांचा अनुभव टिपणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल, तर stay tune till the end.
Ramkrishna Hari मंडळी, दरवर्षी मी आणि माझ्यासारखे असंख्य फोटोग्राफर्स वारीचा सोहळा टिपण्यासाठी दिवे घाटात जातात. यावर्षी मी ठरवलं आपण काही वारकऱ्यांशी संवाद साधूया आणि जाणून घेऊयात त्यांचे मनोगत. त्यांची एनर्जी, त्यांचा उत्साह पाहून मी सुद्धा आश्चर्यचकित झालो. तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ आणि त्यांचे मनोगत नक्की पहा. तुम्हाला त्यांचे मनोगत ऐकून नक्कीच प्रेरणा मिळेल. हा आहे व्हिडिओचा भाग पहिला आणि या व्हिडिओच्या दुसऱ्या भागामध्ये काही वारकऱ्यांचे मनोगत मी टिपले आहे. तर माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही दोन्ही व्हिडिओ नक्की पहा.
कुठून आलाय तुम्ही?
चंद्रपूर.
चंद्रपूरहून आलात?
हो.
कश कश किती वर्ष झाले वारी करता तुम्ही?
मला चाळीस वर्षे झाले.
चाळीस वर्ष झाले. अरे वा, कसा आहे वारीचा अनुभव तुमचा? कसा वाटतं?
आबा बाबा, मला घरी पण राहू नाही वाटत.
घरी नाही वाटत?
नाही वाटत. पुढच्या काय त्रास काहीच वाटत नाही आम्हाला.
आणि काय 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 त्रास होतो तुम्हाला? काहीच नाही वाटत. पाय वगैरे दुखत नाही तुमच्या अजिबात?
माऊली त्रास देत नाही, नाही, नाही.
जेवायची वगैरे सोय कशी असते?
जेवायची एकदम सोय, तुमच्यासारख्याची सोय, गोळ्या औषधी वगैरे सगळे, सगळं सगळं सगळं.
सगळं काही सगळं काही मिळून जातं तुम्हाला. तुमचा कसा एक्सपिरियन्स आहे वारीचा?
आम्हाला घरी पण नाही राहावं.
काय नाही माऊली, आनंद आहे.
आनंद आहे.
आम्हाला वारी आल्यावर आम्हाला घरी पण राहावं वाटत नाही.
अंगात भरतंय आमच्या अंगात येत.
अं, घरी कोण कोण असतं तुमच्या?
घरी कोणी नाही, आम्ही दोघंच नवरा बायको.
अरे वा, दोघे जोडीने आले तुम्ही.
दोघं जोडीने आले वारी हेच हो, दरवर्षी दोन.
अरे वा, छान छान. दरवर्षी जोडीने करता वारी तुम्ही? रामकृष्ण हरी महाराज जी, कहाँ से आए आप?
मैं जम्मू कश्मीर से आया हूँ. मेरा नाम है स्वामी दिव्यानंद सरस्वती.
आप फिर से
मैं महानिर्वाणी अखाड़े का महामंडलेश्वर हूँ.
ओके. आपको इस वारी के बारे में कैसे पता चला? आप कैसे आए?
वारी के बारे में मैं पिछले बारह साल से आता हूँ.
अच्छा, बारह साल से आ रहे हैं आप.
हाँ, बारह साल, ये मेरा बारहवां साल है और मेरे साथ लगभग दो सौ लोग हैं.
अच्छा अच्छा.
तो यहाँ से कुछ जुड़ जाते, कुछ कुछ जम्मू से, कुछ यहाँ से जुड़ जाते हैं.
अच्छा, वो वो भी जम्मू कश्मीर से है या यहाँ से?
तो हम वारी को आते हैं, हमें अच्छा लगता है यहाँ पे.
अच्छा अच्छा.
ये एक ऐसी यात्रा है, इस यात्रा में हमने अनुभव किया कि किसी प्रकार का जाति भेद नहीं है, रंग भेद नहीं है, वर्ण भेद नहीं है, एक समभाव है और यहाँ पर सर्वे भवन्तु सुखिना वसुधैव कुटुंबकम यहाँ दिखाई देता है.
हम्म. जी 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 जी. जी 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 जी
सब लोग एक दूसरे की सेवा करते हैं, सब एक दूसरे के प्यार में चलते हैं. एक जो रोज चलना, रोज उठना और लाखों लोग आते हैं, ये कोई दैवी शक्ति है, कोई कृपा है, अनुभव होता है दैवी शक्ति का कि इस ईश्वर को, इस यूनिवर्सल को बनाने वाला कोई है जिसके पीछे ये सब कुछ चल रहा है, कोई सेवा कर रहा है, कोई, और इतने बहुत बुजुर्ग बुजुर्ग लोग चलते हैं, एक बड़ी बात है.
हाँ हम्म जी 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 आप भक्तगणों को क्या कहना चाहोगे, ये जो चल रही यात्रीगण?
मैं सभी भक्तों से यही कहना चाहता हूँ कि एक दूसरे की मदद करते हुए चले और माउली माउली करते चले.
जी
एक ही नाम सब जपते हैं, जब माउली साथ है तो फिर क्या बात है.
हम्म हम्म,
तो सभी युवाओं को नौकरी की तरफ न जाके बिजनेस की तरफ जाए, क्योंकि सबको नौकरी मिलना असंभव है और आने वाला समय बिजनेस वाला है, तो सबको जो है अपने पैर पर खड़ा होना चाहिए.
जाना चाहिए. जी हाँ. जी, हम प्रार्थना करते आपकी यात्रा सुखद हो.
बहुत अच्छा, बहुत.
आप तुमचं नाव सांगा.
माझं नाव ऋतिक संजय जोगी, मी अमरावतीमधून आलेलो आहे.
अमरावतीवरून आलात? अरे वा.
हा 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 नाही नाही, हे माझी पहिलीच वारी आहे आणि वारीचा आनंद मला, मी तेरा वर्षापासून युट्यूबवर वारी बघतोय आणि आज मला प्रत्यक्षात ही वारी अनुभवायला भेटत आहे.
दरवर्षी येता वारीमध्ये सेवा करायला? अच्छा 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 अच्छा.
हा हा त्यात मी सेवा करायला पण हे आनंद मला द्विगुणित वाटते.
त्यात तुम्ही सेवा करायला आलात? अरे वा.
पैसा सगळं शून्य आहे, सगळं काही जे आहे हे विश्व आहे, ह्या विश्वातच आपलं माहेर आहे. हेच घ्या, हेच करा, पैसा सगळं काही शून्य आहे, आपल्याला काही ते मिळणार नाही.
काही नाही हो.
सगळं जीवन अंतिम सत्य हे मृत्यू आहे.
हा
माणसानी माणसाशी माणसा समानच वागावे, बाकी काही नाही.
बरोबर
सोबत काही नेणार नाही आपण.
बरोबर. तुमची सेवा बघून खूप छान वाटलं पण आम्हाला तुम्ही एवढे मनोभावी सेवा करताय, वारकऱ्यांच्या पायाचं मसाज करून देताय, त्यांना पण पुढे चालायला अजून एनर्जी मिळते जास्त.
हा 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 म्हणजे ते आहे म्हणून आपण आहे, आपण आहे म्हणून अजून आपली पिढी पण येऊ शकते.
बरोबर, त्यामुळे बरोबर. Thank you.
Thank you.
Ramakrishna Hari Mauli. तुमचं नाव सांगा आणि कुठून आलात तुम्ही?
Ramakrishna Hari. मी विजय फालक, मी वाकड पुणे इथून आलेलो आहे.
तुम्ही?
मी परेश किस्मतराव, मी पण पुणे वाकडमधून आलेलो.
अच्छा, कसं कसा आहे वारीचा तुमचा एक्सपिरियन्स?
मी दरवर्षी जातो, गेल्या दोन वर्षापासून मी जातोय.
हम्म हम्म.
दरवेळेस आमची I T दिंडी म्हणून आहे, त्या I T दिंडीमध्ये आम्ही सगळे रजिस्ट्रेशन करतो.
अच्छा अच्छा अच्छा.
रजिस्ट्रेशन केल्यानंतर आम्हाला एका ठिकाणी पिकअप मिळतो आणि वारी जिथनं स्टार्ट होते अं, किंवा ज्या टप्प्यातनं स्टार्ट होते ति- तिथपर्यंत आम्हाला ड्रॉप मिळतो.
हा हा हा. हम्म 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 हम्म.
हां,
खूप छान. म्हणजे तुम्ही सगळे जॉबवाले लोक असेल तुमच्यासोबत सगळेच I T वालेच.
हो, जॉबवाले आम्ही, I टीवाले मॅक्सिमम.
अच्छा अच्छा.
पण यावर्षी आम्ही I T दिंडीचं ए आय दिंडी म्हणून चेंज केलं.
मग वेगवेगळ्या टप्प्यात वेगवेगळे लोक जॉईन होत असतात तुम्हाला.
वेगवेगळे लोक जॉईन होतात.
ओके, तुम्ही आता सासवड करून तुम्ही आज संध्याकाळी घरी.
तर घरी.
तुमचं पहिलं वर्ष आहे, तुम्हाला कसं वाटतंय?
समाधान वाटतंय आणि मेन म्हणजे की जसं म्हणतात, वारी खूप शिकवते आपल्याला, म्हणजे संयम, म्हणजे संयम काही नसताना सुद्धा कसे आनंदी राहू शकतो हे आपल्याला कळतं वारीमध्ये.
हम्म. अच्छा, काय सांगाल काय सांगाल तुम्ही? हम्म बरोबर.
आणि खूप एनर्जेटिक असतं ऍक्च्युली.
वारीचं मॅनेजमेंट बद्दल तुम्हाला काय वाटतंय? कसं कसं मॅनेज होत असेल हे सगळं? वंडर नाहीये का? खूप मोठं
हे वंडर.
नाही, ते तर खरोखर अं, म्हणजे सरप्रायझिंग आहे की वारीचं एवढं मॅनेजमेंट करणं, पोलीस लोकांना एवढा अविरत पूर्ण त्यांनी परिश्रम घेणं, हे पण खरोखर एक सरप्रायझिंग आहे.
आश्चर्य. हा हम्म. हो, आणि आपल्या महाराष्ट्रात घडतं, त्यामुळे आपण खूप प्राऊड फील केलं पाहिजे त्याच्यावर.
हो, आणि तुम्ही बघा ना, लोक लोक म्हणजे अविरत चाललेले आहेत, न थकता न थकता.
लोकांचा उत्साह पहा तुम्ही. हा, न थकता.
मी बऱ्याचशा ओल्ड एज बाया बघितल्या किंवा माणसं बघितले, डोक्यावरती अशा दोन तीन त्यांनी पिशव्या घेतलेल्या आहेत, पायामध्ये चप्पल तुटलेली आहे, तरी पण ते व्यवस्थित चालतात.
हो, बॅगा घेऊन चालतात ते.
मी तर म्हणतो प्रत्येकाने एकतरी वारी अनुभवावी असं मी तर म्हणतो.
तुम्ही काय सांगाल? अच्छा अच्छा, काळजी घ्या तुम्ही, तुमची वारी अशी सुखकर होऊ दे.
बरं, किती कधीपासून येता तुम्ही वारीला?
आम्हाला आता दुसरं वरीस आहे, पण आम्ही पहिले एसटीने येत होतो.
एसटीने येत होते.
हा, पण पायी चालण्याच्या वारीमध्ये आता हे दुसरं वरीस आहे.
बरं, कसं वाटतं मग आता वारीला आल्यावर?
एकदम मस्त, भारी.
त्रास नाही होत?
नाही, काही नाही, काहीच नाही, काही नाही.
काही दुखत नाही, थकत नाही? अजिबात नाही. कुठून ताकद येते एवढी? आमच्यामध्ये पण तेवढी ताकद नाहीये.
पांडुरंग.
अरे वा वा, छान. तुम्हाला बघून आम्हाला वाटतं की आमच्यात पण एक ताकद आली आता एक छान अशी.
हा, माऊलीचा आशीर्वाद, पांडुरंगाचा आशीर्वाद,
हो, काही खायची प्यायची सोय वगैरे सर्व सगळं व्यवस्थित होतं.
लय बेस्ट.
सगळे सेवा करायला आहेत.
हो, सगळी सग हो हो.
आम्हालाही तुमची सेवा करायची संधी भेटते त्या निमित्ताने. असं तर आम्ही.
रामकृष्ण हरी मंडळी, हा होता व्हिडिओचा भाग पहिला. मी आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तुमचे अभिप्राय कमेंटमध्ये जरूर कळवा आणि अजून काही वारकऱ्यांचे मनोगत पाहण्यासाठी या व्हिडिओचा भाग दुसरा नक्की पहा. त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा.